नमस्कार आपण पाहतात मूवमेंट टी व्ही मराठी स्वातंत्र्य दिनानिमित्त सकल मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने सासवड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा बसतोय त्यामुळे रक्तदान शिबिर घेण्यात आलं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते रक्ताला जात नसते सर्वांचे रक्त एकच असते याची प्रचिती सासवड येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात आली पुरंदरमधील सर्व समाजातील बांधवांनी या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला महिलांची व तरुणींची संख्या देखील लक्षणीय होती या शिबिराचे महत्व म्हणजे ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्यांना महाराष्ट्रात कुठेही रक्ताची गरज भासली तर त्वरित रक्तपुरवठा होईल असे पुरंदर ब्लड बँक सासवड व अक्षय ब्लड बँक सासवड हडपसर यांच्या संचालकांनी सांगितले या प्रसंगी उद्योजक अनिल बाप्पू जगताप बापू जगताप दादा जगताप हर्षवर्धन पायगुडे स्वप्नील गायकवाड महेश सनस अमोल कड आकाश शेळके योगेश कोलते संदीप राऊत राहुल कामटे रामदास तात्या बोरकर भालचंद्र जाधव संतोष जगताप पांडुरंग जगताप सचिन मोकाशी निखिल सावंत संदीप कामते स्वीकार निगडे प्रभाकर आडेकर गणेश बोरकर शिवम कामते इत्यादी मान्यवर उपस्थित होते टी टीव्ही मराठीसाठी छायाताई नांदगुडे सासवड सकल मराठा समाज पुरंदर तालुका यांच्या वतीने पुरंदर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी आज अक्षय ब्लड बँक आणि त्याचप्रमाणे पुरंदर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सहकार्याने एक सामाजिक योगदान म्हणून भारतीय स्वातंत्र्याच्या भारतीय स्वातंत्र्य दिना स्वातंत्र्य आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सकल मराठा समाज तसेच सर्व समाजाच्या बांधवांना आज या ठिकाणी रक्तदानासाठी आवाहन करण्यात आलं होतं आज या ठिकाणी मोठ्या स्वरूपात प्रतिसाद मिळत आहे आणि जवळपास आत्तापर्यंत दोनशे चाळीस समाज बांधवांनी आणि रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे एक सामाजिक बांधिलकी म्हणून सकल मराठा समाजाने नेहमीच समाजातील सर्व थरातील लोकांना मदतीचं भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे इथून पुढे सुद्धा मराठा समाज मग शेतकरी असतील कामगार असतील वेगवेगळ्या घटकातील लोकांना सतत सहकार्य करण्याचं काम सकल मराठा समाज या ठिकाणी करत असतो त्यामध्ये नंदुका जगताप असतील त्याचप्रमाणे सर्व आमचे शिक्षक बांधव असतील त्या ठिकाणी जिल्हा केंद्र केंद्रपूर संघटनेचे नेते मामा जगताप वृंद तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष तानाजीराव फडतरे त्याचप्रमाणे तालुकाचे माजी अध्यक्ष गणेशराव लवांडे तालुका संघाचे कोषाध्यक्ष शिवदाजी धुमाळ समिती जगताप त्याचप्रमाणे सरचिटणीस पाहुणदाजी कुंभारकर संजयजी लावांडे त्याचप्रमाणे आमचे शिक्षक मित्र उदयजी कोमन प्रवीण कोमन सुनील गाडे यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिरात सहभाग घेतलेला आहे या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अक्षय ब्लड बँक आणि पुरंदर ब्लड बँक यांचे खूप खूप आभार मानतो आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना जी गोमातेने स्वराज्य स्थापनेची प्रति स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा दिली हेच सामाजिक भान या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या महिला भगिनींनी सुद्धा राखून आज मोठ्या प्रमाणात महिला भगिनींनी सुद्धा या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे यापुढे मराठा समाज आणि सकल मराठा बांधव तालुक्यामधील सर्व समाजघटकांना सतत सहकार्य करण्याची भूमिका कायम राखतील आणि या सर्व रक्तदात्यांना इथून पुढे कधी आजीवन आपल्या आयुष्यामध्ये कधी रक्ताची गरज लागली की अक्षर ब्लड बँक आणि पुरंदर ब्लड बँक आणि सकल महाराष्ट्र त्यांना रक्त देण्यासाठी कायम चोवीस तास तत्पर राहील कटिबद्ध राहील असं मी या ठिकाणी पाहिजे तो धन्यवाद शिवछत्रपतींच्या वरस्पारशाने पाहून झालेल्या संतश्रेष्ठ श्रेष्ठ स्वतंत्र त्यांच्या पुण्यनगरीमध्ये सकल मराठा समाजाच्या सकल मराठा क्रांती मुक्षते होती आज खऱ्या अर्थानं सर्वच समाज बांधवांच्या सहकार्याने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सर्वच जाती धर्माच्या सर्वच समाज बांधवांनी या रक्तसंकलनामध्ये चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवून एक वेगळी ऊर्जा आणि उत्साह आणि वेगळं सामाजिक उत्तरदायित्व रक्तसंकलनामध्ये दाखवलं निश्चितपणे हे कौतुकास्पद असत आहे खर तर रक्ताला कुठली जात नसते सर्व जातीपातीचे मुखवटे आणि जातीपातीची पालत्रणे खऱ्या अर्थाने त्या एका मंडपाच्या बाहेर काढून आल्यानंतर मंडपामध्ये आल्यानंतर ते उरत ते फक्त रक्तदान हे श्रेष्ठदान आणि निश्चितपणे हीच आम्हा सर्व मराठा बांधवांना स्वराज्याची शिकवणे नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या मातीत राहणाऱ्या सर्वच जाती धर्मातल्या लोकांना हीच शिकवण स्वराज्याने दिलेली आहे आणि त्या स्वराज्याच्या शिकवण शिकवणुकीवर चालणारा हा पुरंदरमधील संपूर्ण समाज बांधव आणि या समाज बांधवांच्या सहकार्याने आजचं हे यशस्वी असं रक्तदान शिबिराचं रक्त संकलित करण्याचं आयोजन करण्यात आलं विशेष करून या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेणाऱ्या सर्वच बांधवांचं भगिनींचं आणि विशेष करून सकाळी आठ वाजल्यापासून रक्त संकलित करण्यासाठी त्यांनी विशेष अशी मेहनत घेतली की अक्षय ब्लड बँकेचे सर्व कर्मचारी सर्व डॉक्टर्स नर्सेस तसेच पुरंदर ब्लड बँकेचे देखील सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स यांचं देखील मी समस्त समाज बांधवांच्या वतीने मला समाज परिवाराच्या वतीने मनापासून कौतुक करतो की आज आपण देखील एवढ्या उत्साहामध्ये दे आणि एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये हे शिबिर झालेलं असताना यशस्वी झालेलं असताना आपण देखील सकाळपासून कुठेही हल्ला नाही किंबहुना कुठलंही कारण देखील दिलं नाही मध्यंतराच्या काळात देखील आपण जेवाने देखील थांबलं नाही हे देखील विशेष उल्लेख करावी अशीच बाब सकाळपासून आम्ही बघतोय बरेचसे बांधव इथे सकाळपासून आता ती सर्व कामे सोडून या ठिकाणी सकाळपासून थांबून येत विशेष निमंत्रणांनी निम, निमंत्रितांमध्ये खऱ्या अर्थानं नामोल्लेख करावा अशी बरीच लोक इथं उपस्थित आहेत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आदरणीय नगरसेवक आदरणीय नंदूबापू जगताप असतील मागाशी कोणीतरी उल्लेख केला पुरंदरचे नारंगे पाटील म्हणून आणि ते खऱ्या अर्थानं इथं आमचे स्वप्नीलजी गायकवाड आहेत महेशजी सनस आहेत जाधव साहेब आहेत गडसाहेब आहेत कुंभारकर आहेत आमचे बंधू पांडुरंग जगताप आहेत संतोषजी भोसले इथं उपस्थित आहेत सर्वच आणि ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्यांचं परत एकदा पुनश्च एकदा सकल मराठा समाजाच्या वतीने मनापासनं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि अशीच सेवा रक्तदानाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात देखील आपण सर्व बांधव करत राहा तेवढंच ईश्वरचं मी प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र